नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिषद आणि नगरपंचायतच्या मतदानाची प्रक्रिया जी आहे ते दोन डिसेंबर रोजी पार पडलेली आहे. त्यानंतर मतदार उमेदवारांचं जे भवितव्य आहे, ईव्हीएम मशीन जे आहे त्या ईव्हीएम मशीन ह्या स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक तालुक्यातील जे ईव्हीएम मशीन्स आहेत स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आलेले आहे या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी या ठिकाणी पोलिसांच्या वतीने चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. एकूण या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जे आहेत ते जवळपास चौदा पोलीस कर्मचारी आहेत, सीआरपीएफचे आठ आणि स्थानिक पोलीस कर्मचारी जे आहेत ते चार कर्मचारी आहेत. त्याचबरोबर उमेदवार असतील, विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, पोलिसांच्याच बरोबरीने कार्यकर्ते उमेदवार सुद्धा यांनी या ठिकाणी चोख असा पहारा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. रात्रीचे साडेआठ नऊ वाजलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील, हे सुद्धा पोलिसांच्याच बरोबरीने पहारा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर, काय सांगाल, ईव्हीएम स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आपण पहारा देत आहेत,
कसं आहे साहेब की आमची निवडणूक झाली दोन तारीखला आणि त्या दिवशी आम्हाला संध्याकाळी कळाले की आमची काउंटिंग जे आहे ना एकवीस तारीखला आहे म्हणून. आता हे जे दिवसात हे आले आता हे वीस दिवस, त्याच्याकरता जे आहे ना आम्ही आम्हाला जे भीती आहे की वोट चोरीची आणि स्ट्रॉंग मध्ये काहीतरी घोटाळा होईल आणि सत्ताधारी पक्ष बीजेपी वाले करू लागले कुठं म्हणून तिथं, त्याच्याकरता आम्ही इथं आमच्या सिक्युरिटी म्हणून इथं आम्ही बसले आहेत.
आपण उमेदवार आहात, कुठल्या प्रभागातून आपण उमेदवार?
मी प्रभाग नंबर दोनचा उमेदवार हो, मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हो मी. आणि इथं जे सगळे बसलेले आहे एक ते तेरा पर्यंत बरोबर लोक इथं बसलेले आहे आणि सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत चोवीस घंटे इथं आमचा सिक्युरिटी आता पहारा आमचा चालू आहे इथं.
नक्कीच चोवीस तास या ठिकाणी हे जे पदाधिकारी आहेत, उमेदवार आहेत ते पहारा देताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत दुसरा एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे. भैया, काय सांगशील, किती दिवसापासून आपण या ठिकाणी पहारा देतो?
गेल्या दहा बारा दिवसापासून आम्ही या ठिकाणी पहारा देत आहोत. जशी निवडणूक झाली, निवडणूक ज्या दिवशी मतदान होतं त्याच दिवशी मतदारांना कळाले की तुमचं जे काउंटिंग आहे तीन तारखेला होतं ते एकवीस तारखेला गेले. इथं कुठेतरी संशय निर्माण झालेला आहे. भाजप सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये जे ईव्हीएम ईव्हीएम हॅक करते आणि वोट चोरीचं जे प्रमाण आहे यामुळं आम्हाला संशय आल्यामुळं या ठिकाणी आम्ही ठिय्या मांडून काँग्रेस पक्षाच्या वतीने बसलेलो आहोत.
वोट चोरीचा कुठेतरी संशय आहे, आरोप करतायत हे, त्यामुळे यांनी ठिय्या मांडलेला आहे. आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते आहेत. कशा पद्धतीने नियोजन करताय, दिवसभर आणि रात्रभर या ठिकाणी आपण ठिय्या मांडताय, पोलीस कर्मचारी सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत शासनातर्फे, पण आपल्याला का गरज पडते?
हो, पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत, पण कसं आहे की चौकीदारी चोर आहे.
चौकीदाराच्या चोरीमुळं पोलीस कर्मचारी बाहेरच बसून असतात, पण मध्ये त्यांचं काही काही होऊ शकतंय. असं सेंट्रल गव्हर्नमेंट पासून चालू आहे, केंद्रापासून चालू आहे. तर त्यामुळं आपल्याला शंका आहे, त्यामुळं आपल्याला इथं बसणं फार महत्वाचं आहे. शंका असल्यामुळंच आहे ते. ते एक संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, यत्र यत्र धूम तत्र तत्र अग्नी, म्हणजे जिथं धूळ निघतं तर तिथं अग्नी असतोच. म्हणजे हे वीस दिवस जे पुढे केले आजपर्यंत केव्हाही झालं नाही. कोर्टाचं नाव सांगतात पण कोर्ट पण मॅनेज करत आहेत. त्यामुळं लोकशाही वाचवणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे. त्यामुळं आपण लोकशाही वाचवण्यासाठी ही सगळी लोक बसलेली आहेत.
नक्कीच यावेळी पाऊस जास्त झाला आहे, थंडी त्यापेक्षा अधिक प्रमाणात थंडी वाढलेली आहे. कसं या सर्व गोष्टी आपण ऍडजस्ट करतायत थंडीमध्ये इतकं बसणं?
थंडी असो पाऊस असो, काँग्रेसच्या कार्यकर्त्याला राहुलजी जे काश्मीरमध्ये गेले होते ते त्यांना कोणी असं रोखू शकलं नाही, कारण हे भारत आपला देश आहे. ते बाहेरून येणारी लोक येतील जातील, ते तर त्यांच्यापेक्षा आपल्याला लोकशाही टिकवण्यासाठी आपण आणखी लढत राहायचं आहे आणि आपण लढत राहू. थंडी वारा काही थांबवणार नाही, थंडी वारा कोणी थांबवणार नाही आपल्याला.
येस, थंडी असो पाऊस असो आम्हाला कोणीच थांबवणार नाही. आपल्यासोबत दुसरे एक उमेदवार आहेत. आपण कुठल्या प्रभागातून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि किती दिवसापासून इथे या ठिकाणी पहारा देत आहेत?
मी प्रभाग क्रमांक तेरा मधून आहे, ब ह्याच्यातून आहे आणि बारा दिवस झाला आम्ही इथं बसून आहे.
बरं, काय रिझन काय आहे? पोलीस सुरक्षा तैनात करण्यात आलेली आहे, आपल्याला काय गरज वाटली ते तैनात किंवा पहारा देण्याची?
हे कसं आहे, महाराष्ट्रात आणि केंद्रात हे भाजप सरकार आणि राष्ट्रवादी हे सरकार दोन्ही हे अं, वोट चोरीच्या बाबतीमध्ये त्यांचं जे आहे मशीन हँग करणे आणि मशीन पळवणे, हे त्याच्यामुळे पारा द्यायची पाळी आहे.
नक्कीच. तर हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, विविध पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांना कुठेतरी सरकारवर विश्वास नाही आहे, सरकारवर विश्वास नाही आहे, शासनावर विश्वास नाही आहे. वोट चोरी होण्याचा वोट वोट चोरी होण्याची शंका आहे, ईव्हीएम हॅक होण्याची शंका सुद्धा या ठिकाणी हे उमेदवार जे आहेत त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आम्ही ऊन असो, थंडी असो किंवा पाऊस असो, काही जरी असलं तरी आम्ही या ठिकाणी पोलिसाबरोबरच पहारा देणार असल्याची माहिती जी आहे, विश्वास जो आहे तो यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. L S Marathi news, Yashpal Bhosale, Deglur, Nanded.